नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर वादळात घराचे नुकसान झालेल्यांना आवास योजनेतून लाभ देण्याची मागणी करणार परिचारक, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या वादळात घराचे नुकसान झालेल्यांना आवास योजनेतून लाभ देण्याची मागणी कशा पद्धतीने केलेली आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, वादळात घरांचे नुकसान झालेल्यांना आवास योजनेतून लाभ देण्याची मागणी करणार परिचारक. बघा, मंगळवेढा अवकाळी वादळ व पावसामुळे नुकसान झालेल्या नुकसानीची पाहणी करून पडझड झालेल्या घरांना आवास योजनेतून घरकुलाचा लाभ देण्याबाबतची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार असल्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी सांगितले. काल सायंकाळी मंगळवेढा तालुक्याच्या ग्रामीण भागात अवकाळी वादळामुळे शंभरहून अधिक घरांचे पत्रे उडून गेले. जनावरांच्या शेडचे नुकसान झाले तर फळबागा व त्यावरील आच्छादनाचेही नुकसान झाले, तर ते काही ठिकाणी जनावरेही जखमी झाले व नागरिकांना देखील पत्रावरील दगड पडून जखमी झाले. या झालेल्या नुकसानीची पाहणी आज त्यांनी केली. त्यावेळी ते जलिहाळ येथे बोलत होते की त्यांच्या समवेत दामाजी कारखान्याचे संचालक औदुंबर वाडदेकर, युनुस शेख, माजी सरपंच सचिन चौगुले, नाथाबा शेडगे, सुरेश कांबळे, भारत शेंबडे, आपासो सोलनकर, मनोज सोलनकर, दत्ता कर्वे, अंकुश शेवडे, नाना टपरे, मारुती शेंडगे व दत्ता शेंडगे आद-, आदी उपस्थित होते. बघा, यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी नुकसानीची पाहणी केल्यानंतर शेतीपेक्षा घराचे नुकसान हे अधिक असून या घराच्या नुकसानीचे मूल्यांकन जास्तीत जास्त नोंदवून त्यामध्ये एकही लाभार्थी वंचित राहणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या व वादळामुळे अनेक घरांचे पडझड झाली, त्यामुळे काही लाभार्थ्यांना त्यांची घरे पुन्हा बांधावी लागणार आहेत. अशा लाभार्थ्यांना अशा लाभार्थ्यांना प्रधानमंत्री अथवा रमाई आवास योजनेतून घरकुलाचा लाभ मिळाला, त्यामधील काही घरे या नुकसानीत पुन्हा बाधित झाली, त्यांना पुन्हा घरकुलाचा लाभ देण्यासंदर्भातची मागणी आपण जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे करणार आहे व बाधितांना लवकरात लवकर नुकसान भरपाई कशी मिळेल या संदर्भात देखील प्रयत्न करू असे आश्वासन दिले. यावेळी नाथाबा शेडगे या लाभार्थ्याच्या घराच्या नुकसानीची पाहणी केल्यानंतर त्यांना तातडीची मदत म्हणून पंधरा हजार रुपयाची आर्थिक मदत करत लाभार्थ्याला दिलासा देण्याचे काम केलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्यांना नुकसान भरपाई, एकूणच वादळात घराचे नुकसान झालेल्यांना या आवास योजनेतून लाभ देण्याची मागणी करण्यात आलेला आहे.
याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.